ओम श्री गुरुदेव दत्त. मागील भागात आपण श्री गुरूंच्या निर्गुण पादुकांचं दर्शन घेतलं आणि आता या भागामध्ये आपण जात आहोत भीमा अमरजा या नदींच्या Sangam स्थानावरती, जे आहे निर्गुण पादुका मठापासून अवघ्या दोन किलोमीटर इतक्या अंतरावरती. भीमा आणि अमरजा या पवित्र दोन नद्यांचा Sangam गाणगापूर इथल्या जागृत शक्तिपीठावरती झाला आहे. या Sangam स्थानाभोवतीच अष्टतीर्थांचा निवास आहे आणि या भीमा अमरजा संगमावरती श्री नृसिंह सरस्वती महाराज नित्य स्नान करण्यास यायचे. या Sangam स्थानावरती येणाऱ्या भाविकांना दिव्यत्वाची प्रचिती येते. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी स्वतः नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भक्तजनांसाठी येथे अष्टतीर्थांची निर्मिती केली असा उल्लेख श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथात एकोणपन्नासाव्या अध्यायात आलेला आहे. या अष्टतीर्थांपैकी प्रत्येक तीर्थावर स्नान केल्याने वेगवेगळे फळ मिळते, ते आता आपण पाहूया. प्रयाग इथल्या त्रिवेणी संगमावर स्नान केल्याचं फळ देणारं असं हे पहिलं तीर्थ षटकुळ तीर्थ. येथे स्नान करताच अपमृत्युभय नाहीसं होतं. शेजारीच असलेल्या नृसिंह तीर्थावर स्नान केल्याने शतायुष्य प्राप्त होतं. भागीरथी तीर्थ या तीर्थावर स्नान करताच समस्त दारिद्र्य नाश होऊन काशी क्षेत्रातील गंगा स्नानाचं पुण्य मिळतं. पाप विनाशी या तीर्थात स्नान केल्याने समस्त पूर्वजन्मांचे पाप जळून राख होते. कोटी तीर्थावर स्नान करताच मोक्षाची प्राप्ती होते. तसंच येथे केलेले दानधर्म अनंत कोटीपटीने आपल्याला फळ देते. रुद्रपाद तीर्थ गया समान आहे. येथे स्नान करताच जन्मांतरीचे दोष नाहीसे होतात. चक्रतीर्थ द्वारावती तीर्था समान आहे. येथे स्नान करताच अज्ञानीला देखील ज्ञान प्राप्ती होते आणि चौपट पुण्य मिळतं. मन्मथ तीर्थावरती स्नान करून कल्लेश्वराला पूजल्यास वंशवृद्धी होऊन अष्टैश्वर्य प्राप्त होतं. निर्गुण मठातील पादुका दर्शन घेण्याआधी भाविक आधी या संगमावरती स्नान करतात आणि पौर्णिमा दिवशी केलेल्या स्नानाला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी दूर दूरहून अनेक भाविक सज्जन येथे येऊन स्नान करतात, दर्शन घेतात आणि गुरुचरित्राचे येथे राहून सलग एक दिवसीय, तीन दिवसीय अथवा सात दिवसीय अशा स्वरूपामध्ये पारायण पूर्ण करतात. युवराज चाललाय आता स्नान करण्यासाठी.
काका आहेत ना तिकडे, जा ना पुढे. सोड. <laughs> डुबकी कर. डोकं भिजव डोकं. युवी, डुबकी कर खालून. बस.
<laughs> झाली शंभो, कर कर, तुला खेळायचंय खेळ.
युवराजला बाहेर यायचंच नव्हतं, परंतु अभिषेकाची वेळ झाली आहे, त्यामुळे जरा घाई करावी लागली. इथे टीका लावून घेतल्यावर अतिशय छान वाटतं, मंगल वातावरण आपण अनुभवतो. अनेक भाविक संगमावरती स्नान झाल्यानंतर इथे मनोकामना पूर्तीसाठी धागा बांधतात. तसंच तांब्यामध्ये या तीर्थातलं पाणी आणून या इथल्या दत्त महाराजांच्या या मूर्तीवरती अभिषेक करतात. दिव्य श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये नोंद असलेल्या Audumbar वृक्षाच्या सभोवती ही अशी आसन व्यवस्था केलेली आहे. हा वृक्ष म्हणजे कलियुगी दत्त महाराजांचे दिव्य वरदान प्राप्त आहे. म्हणूनच अनेक भाविक येथे बसून गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करताना आपल्याला दिसत आहेत. हजारो भाविक येथे बसून एकाच वेळीस पारायण करू शकतील इतकी इथे आसन व्यवस्था आहे. या समस्त विश्वाचे तारणहार भगवान श्री दत्तात्रेय महाराज स्वतः आपल्या द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या रूपाने या गाणगापुरात वास्तव्यास आहेत. ते येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या मनोकामना पूर्ण करत असतात आणि या पुण्यभूमीमध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावयास मिळणं हे आपलं परमभाग्य. प्रत्येकाने या सेवेचा लाभ घ्या. ओम श्री गुरुदेव दत्त. Audumber हा कलियुगात कल्पवृक्ष मानला गेला आहे. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. आणि हाच तो Audumbar वृक्ष ज्याचं वर्णन गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. नृसिंह महाराजांच्या कृपा आशीर्वादाने एका सुकलेल्या फांदीला पालवी फुटून एका ब्राह्मणाचा कुष्ठ नाहीसा झाला होता. त्यामुळे या Audumbar वृक्षाचा महिमा अपरंपार आहे. हजारो भाविक या Audumbar वृक्षास प्रदक्षिणा घालून व्याधीमुक्त झालेत. सर्व मनोकामना पूर्ण करणारा हा वृक्ष आहे. या Audumbar वृक्षाखालीच आजही दत्त महाराजांचा निवास आहे. येथे गणपती मूर्ती आणि पादुका स्थापन करण्यात आल्या आहेत. कित्येक भाविक या वृक्षाभोवती प्रदक्षिणा घालून रोगमुक्त झाले आहेत. Sangam स्थानावर स्नान करून या वृक्षाला अकरा, एकवीस अथवा एकशे आठ प्रदक्षिणा घातल्यास कोणत्याही प्रकारची मनोकामना पूर्ण होते. हजारो भक्तांनी याचा अनुभव देखील घेतलेला आहे. मोठ्या भक्तीने आपण या Audumbar वृक्षाला प्रदक्षिणा पूर्ण करतो आणि इथूनच रस्ता आहे संगमावरच्या दत्त मंदिराला.
इथे असं म्हटलेलं आहे की भीमा अमरजा Sangam हे भक्तिस्थान आहे, श्री निर्गुण पादुका मंदिर हे कर्मस्थान आहे आणि श्री कल्लेश्वर शनेश्वर मंदिर हे मुक्तिस्थान आहे. त्यामुळे या तिन्ही मंदिरांचं आपण जेव्हा दर्शन घेतो तेव्हाच आपली ही गाणगापूर यात्रा सुफळ संपूर्ण होते. आपण दर्शन घेत आहोत Sangam स्थानावरच्या कल्पवृक्ष मंदिराचं. श्री नृसिंह सरस्वती महाराज नित्य संगमावरती येऊन स्नान करून या कल्पवृक्षाखाली अनुष्ठान करीत असत आणि श्री गुरु ज्या अश्वत्थ वृक्षाखाली अनुष्ठान करीत तो कालांतराने पडून गेल्यानंतर आत्ताचं हे सुंदर मंदिर बांधलेलं आहे आणि इथे श्रींचे लिंग स्वरूप आणि पादुका स्थापन केलेले आहेत. गाणगापूर इथलं अतिशय पवित्र असं स्थान ते म्हणजे Bhasmacha dongar. या भस्माच्या डोंगरापाशी आता आपण जात आहोत आणि भस्माच्या डोंगराचं काय महत्त्व आहे ते देखील मी आता पुढे सांगते. आम्ही Sangam रोडवरून मंदिरापाशी जाण्यासाठी जी ऑटो केली होती त्या ऑटोवाल्याने आम्हाला या भस्माच्या डोंगरापाशी सोडलंय. संगमावर दर्शन घेतल्यावर परतीच्या प्रवासामध्ये अगदी दोन मिनिटं चालल्यावरती हा Bhasmacha dongar आपल्याला रस्त्यात लागतो. तुम्ही इथे अष्टतीर्थाचं दर्शन घेताना या भस्माच्या डोंगरापाशी जाऊ शकतात. अगदी Sangam रोडवरच आहे. Bhasmacha dongar म्हणजे श्री परशुरामांची यज्ञभूमी. याच भूमीमध्ये श्री परशुरामांनी विश्व कल्याणासाठी हजारो यज्ञ केले होते. या यज्ञामध्ये अनेक ऋषीमुनी सहभागी झाले होते आणि त्यांनी केलेल्या यज्ञातून जेवढी विभूती तयार झाली त्या विभूती त्या भस्माचा मोठा डोंगर तयार झाला. आता येथे डोंगर नाहीये, परंतु इथली जी जमीन आहे त्याच्यावरती सर्व भस्म आहे आणि हा भस्म लोक उकरून उकरून आपल्या घरी घेऊन जात आहेत, कारण या भस्माने पिशाच्च बाधा दूर होते आणि हे संकटनाशक व आजार दूर करणारं आहे, दृष्टीबाधा दूर करणारं आहे. तर असं हे पवित्र मंगल असं भस्म प्रत्येकजण आपल्या घरी राहावं म्हणून इथून घरी जात असताना मुख्य गुरुप्रसाद मानून ही विभूती आपल्या सोबत नेतात. श्री गुरु संगमाला जाऊन परतीच्या वेळेस ज्या स्थानी विश्रांती घेत असत ते स्थान म्हणजेच विश्रांती कट्टा. विश्रांतीसाठी ते थांबले की मग एक शेतकरी तिथे नित्य नमस्कार करण्यास यायचा. श्री गुरूंच्या कृपेने त्या शेतकऱ्याच्या शेतातील पीक दहा पटीने वाढले, हेच ते स्थान आहे. गुरुचरित्रात अठ्ठेचाळीसाव्या अध्यायात गाणगापूरला महाराज सकाळी संगमावर जात असत आणि अनुष्ठान संपवून मध्यान्हकाळी परत येत असत असा उल्लेख आहे. आता यापुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत श्री कल्लेश्वर स्थान आणि तिथला महिमा. त्यामुळे Sakhi sunayana चॅनलला लवकरच सबस्क्राईब करून घ्या. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.